शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मतदारसंघामध्ये निधीबाबत दुरावा निर्माण झाल्याची भावना निर्माण झाली होती. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यात मोकळेपणाने चर्चा करण्यात आलेली आहे. यापुढे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय होणार नाही याची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. मागचं झालं गेलेलं आलेलं विसरून पुन्हा नवा अध्याय सुरू करून पंतप्रधान मोदींना पंतप्रधान करण्याचे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर आमदार कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. त्याप्रसंगी ते बोलत होते. Nandurbar जिल्ह्यात शिवसेनेचे मोठ्या प्रमाणावर ताकद आहे. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यातील दुराव्याची चर्चा या अगोदरच व्हायला पाहिजे होती, परंतु त्याला उशीर झाला होता. पण आता योग्य वेळी स्पष्ट व मोकळेपणाने चर्चा झालेली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कालपर्यंत झालेलं विसरून जावं. जे कार्यकर्ते इकडे तिकडे गेलेले असतील त्यांना जिल्हा प्रमुखांनी पुन्हा बैठक घेऊन बोलवावे, असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितले.
आज चर्चा झाली. उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी होते, मी होतो, चंदू भैया होते आणि गावित होते. याच्यामध्ये मागच्या ज्या काही घटना घडलेल्या होत्या, ज्या काही तक्रारी होत्या त्याच्यावर चर्चा झाली आणि यापुढे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हा युती म्हणून ते काम करेल. आमच्यामध्ये आणखी अजितदादा पण आहेत आणि म्हणून महायुतीमध्ये यापुढे कुठल्याही अशा प्रकारचं म्हणजे कडवटपणा किंबहुना अशा प्रकारचा कुठल्याही घटना घडणार नाही, कुठलाही प्रसंग येणार नाही, कुठलाही अन्याय होणार नाही, याच्यावर साधक बाधक चर्चा झालेली आहे. आणि ही निवडणूक आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्यासाठी आपण प्रत्येक खासदार महत्वाचा आहे. मोदीजींना या देशाचा प्रधानमंत्री बनवायचं, त्यामुळे ही निवडणूक फक्त Nandurbar ची नाही, ही निवडणूक देशाची आहे, देश घडवण्याची आहे. आणि त्यामुळे आज बऱ्याचशा चर्चा झाल्या. यांच्या चंदूभाईच्या मनात होतं ते त्यांनी बोलून दिलं, गावितच्या मनात होतं त्यांनी बोलून दिलं. यापुढे आमच्या शिवसेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याची तक्रार येणार नाही. आणि गावित मंत्री यांनी सांगितलं की आम्ही होता आम्ही एकत्र येथे सगळे प्रश्न सोडू. अगदीच आमच्याकडून काय राहिलं तर आम्ही सीएम आणि डीसीएम सांगू. अशा प्रकारची अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे. आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी महायुतीचं काम करतील, डॉक्टर हिना गावित यांचं काम करतील.